नमस्कार. आज एकोणीस मार्च राष्ट्रीय हास्य दिवस आणि या ठिकाणी खूप हास्याचा आनंद घेतला. आपण या महिलांना विचारूया, आपल्याला कसं वाटलं हसून?
हसून खूप बरं वाटलं, कारण की हे पूर्ण आपले मसल्स असतात ते हसणे आणि हसणं हे सगळ्यात चांगलं व्यायाम आहे. हसण्यामुळे चेहऱ्यावर ग्लो येतो, काही पार्लरची गरज लागत नाही, आपोआप आपल्या चेहऱ्यावर ग्लो करतो आणि हसल्यामुळे चेहरा खुलून दिसतो.
हां,
आज हास्य दिवस, आज खूप हसलो, इतकं हसलो की आमचं सगळं चेहरा वगैरे एकदम टवटवीत झालाय <laughs> आणि हसायलाच पाहिजे.
नमस्कार. आज राष्ट्रीय हास्य दिवस आहे, तुम्ही या ठिकाणी खूप एन्जॉय केला हसून, कसं वाटलं तुम्हाला?
छान, मस्त, छान, खूप प्रफुल्लित वाटलं.
तुम्हाला कसं वाटलं मावशी?
छान वाटलं, एकदम हसून हसून पोट दुखायला लागलं.
आज हास्याचा दिवस आहे. आम्ही दररोजच हसतो, पण आज खळबळून हसतो आणि खूप मजा आली, एन्जॉय केला हसून सर्वांनी.
आपल्यासोबत आहेत या कात्रप तलाव ग्रुपच्या कट्ट्याचे ॲडमिन किशोर आचार्य. आपण त्यांना विचारू की आज राष्ट्रीय हास्य दिवस आहे, तुम्ही हास्य या ठिकाणी आता छान हसलात तर कसं वाटतंय तुम्हाला आणि काय सांगायचं आहे?
आज आम्ही हास्य दिन, राष्ट्रीय हास्य दिन साजरा केला इथे या ठिकाणी. रा- हसणं हे फार जीवनासाठी फार अत्यंत आवश्यक गोष्ट आणि आजकालच्या काळामध्ये हसणं हे बंद झालेलं आहे. जे काय ते सर्व कृत्रिम हास्य चालू आहे.
अजून काही महिला या ठिकाणी आहेत, आपण त्यांना विचारूया. आज राष्ट्रीय हास्य दिवस आहे तर कसं वाटलं, तुम्ही आज या ठिकाणी खूप हसलात? हां
पोट धरून हसलो आम्ही, मजा वाटली आम्हाला.
हां, मजा वाटली. बरं बरं बरं, ठीक आहे. तुम्हाला काय सांगायचं आहे?
मस्त हसत राहा नेहमी, एकदम आनंदी राहा सगळ्यांनी.
हां,
हसण्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं, त्यामुळे माणसांनी कायम हसत राहावं.
धन्यवाद धन्यवाद.
आम्ही नेहमीच सकाळी दहा ते पंधरा मिनटं हसतो. हसण्याचे चाळीस प्रकार आहेत, पण आपण शरीराला हसणं खूप चांगलं आहे आणि जास्तीत जास्त गालाचा व्यायाम आहे. गालाचे आणि मेंदूचे जे नसा आहेत त्या नसा ताणल्या जातात, त्यामुळे हसणं शरीराला खूप चांगलं आहे आणि माणूस दिवसभर त्यामुळे आनंदी राहतो. हसत राहणं हे शरीराला खूप मोठं गुणकारक आहे, त्यामुळे सगळ्यांनी हसा, जल्लोष करा.
मग एकदा हसून दाखवा आम्हाला सगळं.
<laughs>
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. एक लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.